विजयदुर्ग बंदरात सागरी रोरो सेवेचं जेटी उभारण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मागील आठ दिवसांपासून काम सुरू असून सध्या विजयदुर्ग बंदरात प्लॉन्टिंग पार्टून्स उभारले जात आहेत. हे काम अजून दहा ते पंधरा दिवस सुरू असणार आहे. गणेश चतुर्थीच्या आधी दोन ते तीन दिवस ही सेवा सुरू होईल. या सेवेचा टेस्ट ड्राईव्ह यशस्वीरित्या झाल्यावरच त्याचं बुकिंग सुरू होईल, अशी माहिती बंदर निरीक्षक अधिकारी उमेश महाडिक यांनी दिली.
अ, आता जी ही अ, ही रोरो सेवा आहे ॲक्च्युली आणि त्याच्यामध्ये ती एक एम टी नावाची जी बोट आहे त्याचा समाविष्ट असणार आहे. पण हे सगळं हे आमचे अ, बंदर मंत्री आणि जे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाचे अध्यक्ष आहेत आदरणीय नितेशजी राणे यांच्या संकल्पनेतनं आणि त्यांच्याच प्रयत्नातनं हे सुरू आहे. आणि हे काम अ, त्यांच्या इच्छेनुसार की हे लवकरात लवकर व्हावं आणि ह्या कामात कु कुठलाही अडथळा येऊ नये अशी त्यांची इच्छा आहे. त्याच्यामुळे हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे आणि अ, सध्या हे हे काम आठ दिवसापूर्वी सुरू झालेलं आहे आणि आठ दिवसामध्ये जी प्रगती कामाची आहे ती खूप अ, म्हणजे वाखाणण्याजोगी प्रगती आहे. कारण ते अ, जेट्टीला अटॅच करून अ, फ्लोटिंग जे आहे ते अ, पांटून्स, जे पांटून्स लागतात ते पांटून्स लावण्याचं काम सध्या सुरू आहे. त्याचं जे कन्स्ट्रक्शन आहे अ, चार ते सहा पिलर अ, उभं करण्याचं काम सध्या सुरू आहे. मोठ्या मशिनरी आलेल्या आहेत आणि त्या अ, आज रोजीपर्यंत पिलर टाकण्याचं पायलिंगचं काम पूर्ण झालेलं आहे आणि लवकरच अ, साधारणपणे एक अ, दहा ते पंधरा दिवसामध्ये पांटून्स लागण्याची शक्यता आहे. अ, साधारणपणे पंधरा तारीखला ह्याची टेस्ट ड्राईव्ह होईल. पंधरा तारीखला टेस्ट ड्राईव्ह यशस्वी झाल्यानंतर अ, म्हणजे ही भाऊच्या धक्क्यावरनं पंधरा तारीखला सुटणार आहे बोट आणि ती डायरेक्ट विजयदुर्गला मध्ये एखाद दुसरं बंदर करून येणार आहे. अ, मध्ये काय फारशी अशी जास्त बंदरं नाही आहेत आणि पुढे गोवा वगैरे हा ब- हे ठेवलेलंच नाही आहे, म्हणजे इश्यू ठेवलेला नाही आहे. फक्त कोकणवासियांसाठी ही बोट माननीय निते नितेशजी राणे यांच्या प्रयत्नातनं ही सुरू होते. तर हा जो विषय आहे, पंधरा तारीखला ती टेस्ट ड्राईव्ह झाल्यानंतर साधारणपणे एक अ, चतुर्थीच्या आधी दोन ते तीन दिवस आधीपासून ही बोट सुरू होणार आहे आणि त्याचं जे बुकिंग आहे ते बुकिंग हे पंधरा तारीखची टेस्ट ड्राईव्ह झाल्यानंतर ओपन होणार आहे ऑनलाईन. आणि साधारणपणे अप्पर डेक असणार आहे त्या बोटीला, अप्पर डेक आहे, त्याच्यावर केबिन आहेत आणि लोअर डेक, लोअर डेक म्हणजे जनरल प्रवासी आणि बोट अ, गाड्या असतात, कार्स, त्या साधारण दीडशे कार्स आणि अ, गाड्या फोर व्हीलर आत बसू शकतात. अ, त्यांचं भाडं साधारणपणे दीड हजार ते दोन हजार रुपये असेल भाडं कारचं. आणि सर्वसामान्यांना परवडेल असं लोअर डेकचं भाडं आहे साधारणपणे सहाशे ते हजार रुपये भाडं आहे आणि अ, अपर डेकचं साधारणपणे दोन हजार रुपये वगैरे असेल आणि अ, केबिनचं वगैरे भाडं तीन अडीच ते साडेतीन हजारापर्यंत ते भाडं असू शकतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.